की पिंपळाचं झाड हे टनावधी प्राणवायू निर्माण करतं आणि प्राणवायू निर्माण केल्यामुळे हवा शुद्ध होते. सध्या आपण पाहिलं की अंबरनाथमधला जी हवा आहे ती किती अशुद्ध झालेली आहे, कारण पन्नास हा एअर क्वालिटी इंडेक्स स्वीकारार्ह आहे, त्याच्या पलीकडे कितीतरी जवळजवळ शंभरच्या आसपास इथला हवेचा जो निर्देशांक आहे, गुणवत्ता निर्देशांक, तिथपर्यंत वाढलेला आहे. तर अशा वेळेला आपण जास्तीत जास्त झाडं जगवणं आणि त्यातल्या पिंपळासारखी, कडुलिंबासारखी झाडं जगवणं हे अतिशय आवश्यक आहे. परंतु स्वामी समर्थ चौकात अगदी दिवसा ढवळ्या एका कुठंतरी बॅनर लावण्यासाठी पिंपळासारख्या महत्त्वाच्या झाडाची ही जी आपोआप उगवलं होती तिथं त्याची जोपासना करण्याऐवजी त्याची कत्तल करण्यात आली. ही बाब माझ्यासारख्या पर्यावरणाची काळजी घेणाऱ्या माणसाला खूप खेदजनक वाटतं. पालिका प्रशासनाने सतर्क राहायला पाहिजे की अशा प्रकारचे बॅनर तुम्ही लावायला ज्यावेळेस परवानगी देतात किंवा तुमचा जो काहीतरी स्क्वॉड फिरत असतो, सॅनिटरी डिपार्टमेंट असेल किंवा इतर कुठल्या डिपार्टमेंटचे लोक जे आहे याला हे बघतात, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे की अशी झाडं कापली जाणार नाही किंवा बॅनर लावताना काळजी घेतली जाईल की ह्या झाडांचं रक्षण केलं जाईल. तुम्ही बॅनरसाठी जर तुम्ही चौका चौकात अशी, कारण चौक हा एक महत्त्वाची जागा आहे की जिथं ट्रॅफिक असते, हवेचं प्रदूषण जास्त असतं, अशा ठिकाणी जर आपोआप उगवलेली अशी काही झाडं असतील तर ती आपल्याला तारकच ठरतील. तर या दृष्टीने नगरपालिकेने या विषयामध्ये लक्ष घालायला पाहिजे. आता या इथंच पाहत मी माझ्या सोसायटीमध्ये हे कडुलिंबाचं झाड आहे. हे जवळजवळ आठ दहा वर्षापूर्वी याला उदय वगैरे लावून अक्षरशः पडायला आलेलं होतं, पण त्याच्यावर मी एक जैविक अभिक्रिया करून त्याला वाचवलं आणि आता ते झाड चांगल्यापैकी वा वाढलेलं आहे. तसंच माझ्या सोसायटीच्या आवारातही मी बरीचशी झाडं अशी दुर्मिळ आहेत ती लावलेली आहेत. इव्हन गेल्या वर्षी मी कैलासपती हा जो अतिशय पर्यावरण स्नेही वृक्ष आहे याची आठ दहा कलमं आणली होती, ती शिवमंदिरमध्ये मी लावलेली आहेत, महात्मा गांधी विद्या मंदिरमध्ये लावलेली आहेत आणि आपला जो सूर्योदय गार्डनमध्ये तिथल्या साई सेक्शनच्या ज्या नगरसेविका आहेत, हां आदक मॅडम, त्यांच्या हस्ते बरीचशी झाडं मी तिथं जगवलेली आहेत. आमच्या रोटरी क्लबच्या मी एक माजी अध्यक्ष आहे या नात्याने तिथं रोटरी क्लब नारच्या वतीनेही बरंचसं वृक्षारोपण केलेले आहे आणि ती झाडी जगवलेली आहेत. आज ती झाडं सात सात आठ आठ वर्षाची मोठी झालेली आहे. दिवसाचं जास्तीत जास्त कालावधीमध्ये प्राणवायूचं उत्सर्जन करत असतात आणि जे आरोग्य विघातक वायू आहे, कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड, त्या नायट्रोजन डायऑक्साईड याचं ते शोषण करीत असतात. म्हणजे एक प्रकारे हवेचं शुद्धीकरण आणि पर्यायाने आपल्या आरोग्य रक्षणाचं काम ती करत असतात. म्हणूनच त्यांना आपण या दैवी वृक्ष असं मानलेलं आहे, त्याची आपण पूजा करतो वेगवेगळ्या सणांवर. त्याचं कारणच ते आहे की आपल्या पूर्वजांना देखील माहिती होतं की याचं संवर्धन होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या पूजा अर्चा रूढी परंपरामध्ये त्याच्या संवर्धनाचा समावेश केला.